रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने आमदार बापूसाहेब पठारे यांची अतिरिक्त पोलीस आयुक्तांसमोर पाहणी. वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्या समवेत पुणे नगर रस्त्याची पाहणी केली. पाहणी दरम्यान रस्त्यावरील पादचारी मार्गांच्या सुरक्षेची तसेच नागरिकांना रस्ता ओलांडताना येणाऱ्या अडचणींचा आढावा घेण्यात आला. पुणे नगर रस्त्यावर असलेल्या युटर्नवर पादचारी सिग्नल व योग्य साईन बोर्ड बसवण्याची मागणी पठारे यांनी यावेळी केली. अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनीही रस्ता सुरक्षा व वाहतूक व्यवस्थेच्या बाबींवर सकारात्मक प्रतिसाद देत ठोस उपाययोजना राबविण्याचे आश्वासन दिले. पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग हिम्मत जाधव, पोलीस निरीक्षक रवींद्र कदम, पोलीस निरीक्षक संगीता जाधव, पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय लिगाडे, माजी नगरसेवक महेंद्र पठारे, भैयासाहेब जाधव तसेच पथ विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धारव व इतर कनिष्ठ अभियंते उपस्थित होते.